Kolhapur महापालिकेच्या वतीनं मान्सूनपूर्व नालेसफाई करण्यात येते आहे. गेल्या 2 दिवसांपासून पाचगाव रोडवरील महालक्ष्मी नर्सिंग होम समोरच्या नाल्याची स्वच्छता करून संरक्षक भिंत बांधण्याचं काम सुरू आहे. मात्र या दरम्यान ठेकेदारानं 9 ते 10 झाडांची विनापरवाना कत्तल केली आहे. त्याबाबत सहाय्यक आयुक्त कृष्णात पाटील यांच्याकडे तक्रार करूनही त्याची दखल घेतलेली नाही, असा दावा परिसरातील तानाजी जाधव यांनी केलाय. विनापरवाना झाडं तोडल्याप्रकरणी प्रशासकांकडे तक्रार करण्याचा इशाराही जाधव यांनी दिलाय.
Kolhapur महापालिकेच्या वतीनं मान्सूनपूर्व नाले सफाईचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. पाचगाव रोडवरील महालक्ष्मी हॉस्पिटल समोरील नाल्याची स्वच्छता करून नाल्याच्या दोन्ही बाजूला संरक्षक भिंत बांधण्याचं काम शनिवारपासून सुरू आहे. मात्र भिंत बांधण्यासाठी ठेकेदारानं 10 ते 20 वर्षापूर्वीच्या 9 ते 10 झाडांची कत्तल केली आहे. त्याबाबत परिसरातील सामाजिक कार्यकर्ते तानाजी जाधव यांनी विचारणा केली, पण ठेकेदाराकडून समाधानकारक उत्तर मिळालं नाही. त्यामुळे सहाय्यक आयुक्त कृष्णात पाटील यांच्याकडे तक्रार केली. त्यांनीही उडवाउडवीची उत्तरं दिली. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय पाटील यांच्याकडे तक्रार केली असता त्यांनी झाडं तोडण्यासाठी वृक्ष प्राधिकरण समितीकडून परवानगी मिळाली आहे असं सांगितलं. शनिवारी ठेकेदारानं संरक्षक भिंतीचं काम 1 तास थांबवलं असतं तर त्यातील 2 झाडं वाचली असती, पण ठेकेदारानं काम सुरूच ठेवल्यामुळं महापालिकेचा पोकल्यान नाल्यात अडकला. त्याला बाहेर येण्यासाठी 2 झाडं मुळापासून काढून टाकावी लागली. महापालिकेचे अधिकारी तक्रार घेत नसल्यानं सोमवारी प्रशासकांकडे तक्रार करणार असल्याचं तानाजी जाधव यांनी सांगितलं.